समाजाने तुमचा आदर केला तुमचा मान सन्मान केला हो कशाला पुराच्या वाट जायचं म्हणून सगळी मराठीचे आमदार बिचारी गप असतात सगळे मंत्री माजी मंत्री गप असतात तुमच्या शिव्या खात्यात आय माय काढता मला तर म्हणता संडासला बसला मुद्दाला गेला ही भाषा आहे का तुमची अरे माझ्या आकड्याला इन्फेक्शन झालं होतं म्हणून मी तुम्हाला चार पाच दिवस लेट आलो भेटाला आम्हाला संडासमध्ये बसला म्हणून काय भाषा जर भाषा काय पद्धत आहे काही बोलायची सुस्कृतपणा तुमचा झाला का हे छत्रपती शिवरायांनी आपल्याला शिकवलंय का या प्रश्नाचं उत्तर द्या आता तुम्ही नका सुद्धा माझं माझ्या सभेमध्ये त्या राजेंद्र असन आमदाराला त्यांच्या ताईला विचारा आरक्षणाची काय गरज आहे अरे आरक्षणाची गरज माझ्या बायकोला पण माहित आहे परत म्हणले त्याच्या आईबापाला विचारा माझ्या आई पण माहित आहे माझ्या बायकोला पण माहित आहे आता माझ्या बायकुरी नायमा पण काय केले तुम्हाला काय बोललेत का मी तरी काय बोलतोय का आता बार्शी तालुक्यातले पोरं जर तुम्हाला प्रश्न विचारत तुमच्या जर नाकाला असेल मायाबद्दल आणि माझ्या कुटुंबापर्यंत जर तुम्ही जाता तुम्ही म्हणता या माझे गावच्या सभेमध्ये हे त्या राजाराव राजेंद्रराव तुमच्या नाराचा काय कसा बघाय दादा मी पण छत्रपतीचा मावळा आहे माझ्या पण घराण्यानं या हिंदवी स्वराज्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्यासाठी गादीसाठी रक्त सांगलेलं माझं घराना इतिहास बघा बेपन या तालुक्यामध्ये मराठा समाजासाठी रक्त सांडले जेलमध्ये गेलो बघा आणि तुम्हाला एवढी खुमकुमी राजा राऊतांच्या दारात सभा घ्यायची तुम्ही जर मराठा समाजासाठी प्रमाणिक उद्देशाना कुणाला मॅनेज न होता किंवा एकाला टार्गेट करून ती फडणवीसांचं मी म्हणत नाही महायुती सरकारचं म्हणतो शिंदे साहेब मुख्यमंत्री आहेत आहेत फडोणी साहेब पण त्याला सरकारला पाडून महाविकास आघाडीचं सरकार सा आणायचं हे जर तुमच्या हे जर पाप असल आणि जर तुम्ही खऱ्या अर्थाने मराठा समाजाच्या गरजूवन पोरांसाठी लढत असाल इमानदारीनं ह्या प्रश्नाची जर उत्तर या महागाळ विकास आघाडीला तुम्ही एक झुप्त माप दिले लोकसभेला त्यांच्याकडनं लिहून घ्या मला सांगा राजा गौरव मी लिहून आणतो हे देवेंद्र फडणवीस आणखी कोण एकनाथ शिंदे कशी लिहून देत नाहीत मी बघ आजी दादा कशी लिहून देत नाही ती माझी जबाबदारी आणि जर नाही लिहून दिलं सगळे पत्रकार मराठा समाज मानलो बोले राजकीय संन्यास राजा गौरवचा आपला राजकारणाचा संबंध आहे जर नाही या पण तुम्ही या तिघांकडून लिहून आणायची जबाबदारी तुमची या तिघांकडनं आणायची जबाबदारी माझी आणि जर ह्या ठिकाणी नाही लिहून दिलं तर राऊ घराना राजकारणापासून अनेक फक्त छत्रपती शिवराय प्रतिष्ठान काढून आणि या मराठा समाजाची प्रमाणिक मानन बरे दहा वीस एकर जमीन राहिली तरी चालत अगदी इस्टेट गेली तर आम्ही मराठा मराठा समाजाची या ठिकाणी सेवा करू त्यांचं पाय घेऊन पाणी पिवा तुम्ही प्रमाणिक भूमिका घ्या मला मी पोसले चौकात फुलं हातरतो माझ्या घरी चार पाण्याला पेड्याचा घास दादा हे फक्त लिहून आणा त्यांच्याकडनं आणि मला सांगा राजी हे काम केलंय वाघ आहे मराठा या वाघाने काम केले तुम्ही दिलेला शब्द तुम्ही पाळा तुमच्या हातात का घरी येतो लगेच एकनाथ शिंदे साहेब फडणवीस साहेब राजे जातो त्यांना सहाय्या मागतो जर नाही सहा दिल्या तर बार्शी नाशिक पत्रकार परिषद येतो राजेंद्रराव प्रौढांचा राजकीय संन्यास जाहीर करतो दादा हा माझा शब्द राहील पण जर ह्या मराठ्याच्या छागाला छत्रपतीच्या मावळ्याला टवचा प्रयत्न केला तर हे मराठ्यांसाठी आणि हिंदू स्वराज्यासाठी रक्त सांगणार घरा नाही आणि खडोजी खोपड्याच्या भूमिकेत जर येऊन तर राजाराव बंदत मला काय परिणाम होईल झाला एवढे हात जोडून विनंती करतो आणि तमाम महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला नम्रपणे छत्रपतींच्या चरणी नतमस्तक होऊन माझा मी सांगतो मी जर ज्या दिवशी मराठ्यांबरोबर गद्दारी कराल त्या दिवशी पाटे चौकामध्ये फसे घेईल अशा पद्धतीने जाहीर आम्ही वचन देतो आणि जरंगे दादा पुन्हा एकदा सांगतो फक्त प्रमाणिक मराठा म्हणून माझ्या दारा द्यायचं आणखीन पण पेळा भरवी खंडोजी खोबड्याचा जर रोल केला तर मोठी शिक्षा सुद्धा बघावी लागल की राजा भाऊ रोज चॅलेंज आहे माणूस बोलत नव्हता पण आज मी तुकडे करायला त्याचं भान मला पण राहणार नाही आणि सभा उदळणं बिदळणं माझं काम नाही इमानदारी नाही पन्नास लाख रुपये खर्च तुमची जरा गेला सभा जाहीर केल्याची जबाबदारी